जास्त नेत्यांचा तालुका म्हणून श्रीगोंदा मतदारसंघाची ओळख. अगदी बबनराव पाचपुते यांच्यापासूनच मतदारसंघात विरोधकांच्या कुरघोड्या पाचपुतेंनी हाणून पाडल्या. त्यात आता सुपुत्र विक्रमसिंह पाचपुते आमदार झाल्यापासून त्यांनी विरोधकांच्या तोंडाला फेस आणला. आमदारकीची पहिली टर्म अगदी जोरदार सुरू झाली. थोड्या तिडक्या फरकाने नाही तर लाखोंच्या फरकाने विक्रमसिंह निवडून आले. EVM, राजकीय घराणं, वारसदार यासारखे मजबूत मापं काढली. पण पाचपुते यांचा जनसंपर्क व कामाची पद्धत याच जोरावर विक्रमसिंह पाचपुते यांनी आमदारकी मिळवली. सुरुवातीला विक्रमसिंह आमदार होतील का असं वाटत असतानाच नेहमीप्रमाणे बाजी मारत पाचपुतेंनी आपली सत्ता शाबूत ठेवली. पाचपुतेंचा वारू आमदारकीवरच न थांबता नगरपालिका ही सत्ता मिळवत सुसाट धावला. पाचपुते श्रीगोंद्यातील राजकारणात डॉन नंबर 1 ठरले. वडील बबनदादा पाचपुते यांनी राजकारणात राज्यासह देशात नाव कमावलं. अगदी त्यांच्याच पावलावर पाऊल न ठेवता त्यांच्याही पुढे एक पाऊल टाकत विक्रमसिंह पाचपुतेंच्या एका इनिंगने विरोधकांची झोप उडवली. या सगळ्यांमध्ये पाचपुतेंनी नेमकं काय आणि कसं कमावलं याच विषयाचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी गायत्री आणि आपण पाहतात Nagari Punch, नगरी राजकारणाचं निर्भीड आणि सडेतोड विश्लेषण. अनेक वर्षापासून सत्ता पाचपुतेंकडं, मध्यंतरी पाचपुते राजकारणातून रिटायर होतील अशा चर्चा सुरू असतानाच पाचपुतेंचे सुपुत्र विक्रमसिंह यांची राजकारणात एंट्री. श्रीगोंद्याच्या राजकारणात हुकमाचा एक्का म्हणून ज्या पाचपुतेंची ओळख तीच कायम ठेवण्यात विक्रमसिंह यशस्वी ठरले. समोर अनेक विरोधक अटॅक करणार हे पाचपुतेंना ठाऊक, पण त्यांनी आपल्या वडिलांप्रमाणेच विरोधक काय म्हणतील याकडे लक्ष न देता आपल्या कामावर फोकस केला. विरोधकांकडून टीका जरी झाली तरी त्यांना आपल्या कामातून उत्तर द्यायचं ही पाचपुतेंची खेळी. त्यामुळे आता राजकारणात फक्त काम बोलणार हे आमदार पाचपुते यांनी दाखवून दिलं. तालुक्यात विरोधक कुठेच दिसत नाहीत, परंतु सगळीकडे पाहिलं तर आमदार पाचपुते यांच्याच नावाची चर्चा असते. नुसती चर्चाच नाही तर आमदार पाचपुते यांचा जनता दरबार व आत्ता आमदार आपल्या गावी हा उपक्रम यामुळे प्रशासनही अगदी हादरले. अगदी गाव पातळीवरचे प्रश्न घेऊन विक्रम पाचपुते अधिकाऱ्यांना कामाला लावताना दिसले. जनता दरबार असो किंवा आमदार आपल्या गावी हे उपक्रम राहिलेले नसून ते अन्यायाविरुद्ध व संत कारभाराविरुद्ध पुकारलेला एल्गार ठरतोय. जनता दरबाराला सकाळी 9 वाजता केलेली सुरुवात संध्याकाळी 5 पर्यंत कशी पूर्ण होते हे आमदार पाचपुते यांना देखील कळत नाही. त्याचबरोबर नुकताच सुरू केलेला गाव दौरा यामध्ये देखील हार फुलांना फाटा देत जनतेच्या प्रश्नाला महत्त्व देणाऱ्या आमदार पाचपुतेंचा हा चेहरा जनतेला पाहायला मिळाला. जनतेचा सेवक, प्रशासनाचा कर्दनकाळ अशी आपली नवीन ओळख घेऊन आमदार पाचपुते आता श्रीगोंद्याच्या प्रत्येक गावात प्रत्येक व्यक्तीला भेटताना दिसले. आमदार झाल्यावर वेगळा रुबाब दाखवणाऱ्या आमदारांपेक्षा लोकांच्या कामाला महत्त्व देणारे आमदार म्हणून पाचपुतेंनी ओळख निर्माण केली.
मतदारसंघात प्रत्येक गावात पाचपुते सर्वांना ठाऊक. जनता दरबारच्या माध्यमातून अनेक प्रश्न सोडवले तरी सुद्धा पाचपुतेंना वाटलं की सगळ्याच कानाकोपऱ्यातून लोक आपल्याकडे प्रश्न घेऊन येत नाहीत. याच अभ्यासातून आपण कुठेतरी गावोगावी जाऊन लोकांचे प्रश्न समजून घ्यावेत आणि याच हेतूने मतदारसंघातील प्रत्येक गावात जाऊन आमदार आपल्या गावी हा उपक्रम त्यांनी आयोजित केला. त्याच माध्यमातून पाचपुतेंचा झंझावात तालुक्यातील प्रत्येक गावात पोहोचला. मतदारसंघात फिरत असताना अनेक अडीअडचणी पाचपुतेंनी जवळून पाहिल्या. जिथं रस्ते नाहीत तिथं रस्ते सुरू झाले. रस्ते आहेत परंतु गाड्या नाहीत अशा ठिकाणी गाड्याही सुरू होतील. असं करत असताना आमदार पाचपुतेंमधील सर्वसामान्य माणूस लोकांच्या गाठीभेटी घेत प्रश्न सोडवत होता. स्वागतासाठी आणलेले हार फुले बाजूला सारत, मला हार फुले नको, काम सांगा, मी तुमचे काम करायला आलोय, हे प्रत्येक गावात सांगायला आमदार पाचपुते विसरले नाहीत. त्यांच्या या कामाच्या पद्धतीवर आता गावागावात एकच चर्चा आहे की पोरगा कामाचा आहे, आपला माणूस, कामाचा माणूस असा विश्वास वाढला. नक्कीच बापापेक्षा एक पाऊल पुढे असा वयोवृद्ध व्यक्ती अभिमानाने त्यांच्याबद्दल बोलताना दिसतायत. नेहमीप्रमाणेच अधिकारी फक्त उडवाउडवीचे उत्तर देत असतात व आपले कागदी घोडे नाचवतात. पण या सगळ्यांवर एकच इलाज म्हणून आमदार पाचपुते यांनी जनतेने मला निवडून दिलंय त्यांचं काम करण्यासाठी, मला काम दाखवा, कारण नको, असा सज्जड दम आमदार पाचपुते यांनी अधिकाऱ्यांना भरला. जनता दरबारात ज्या कामाची नोंद झाली ते काम पुढच्या जनता दरबारात दिसत नाही, हा त्यातीलच एक अनुभव. त्याचप्रमाणे सर्वसामान्य व्यक्तींचे असलेले प्रश्न म्हणजेच रस्ता, वीज, पाणी यासारख्या प्रश्नांच्या आता फक्त नोंदी ठेवू नका, तर प्रत्यक्षात उतरवा, त्यासाठी काम करा, अन्यथा गाठ माझ्याशी आहे असा इशाराही अधिकाऱ्यांना आमदार पाचपुतेंनी दिला. त्यामुळे तालुक्यातील झोपेचं सोंग घेतलेल्या अधिकाऱ्यांची अक्षरशः झोप उडाली. छोट्या छोट्या प्रश्नाचा बारीक अभ्यास करून अधिकाऱ्यांकडून हे काम का झालं नाही ही जागेवर घेतलेली शाळा नक्कीच अजितदादांची आठवण जागी करते. एखादा गाव भेटीला किंवा कामाला अजितदादा येणार म्हटल्यावर अधिकाऱ्यांची जी अवस्था व्हायची तीच अवस्था भविष्यात आमदार पाचपुते यांच्या रूपात श्रीगोंद्यात पाहायला मिळणार हे मात्र त्रिवार सत्य. आमदार पाचपुते आपल्या जनता दरबारात व गाव भेट दौऱ्यात फक्त घोषणाचा पाऊस करताना दिसले नाहीत, तर त्यांची प्रत्यक्षात अंमलबजावणी करताना दिसत आहेत. दुष्काळी तालुका म्हणून श्रीगोंद्याची ओळख असली तरी ती आता मी पुसणार हा चंग जणू आमदार पाचपुते यांनी बांधलाय. त्यासाठी रस्त्याचं जाळं, सभामंडप, पाण्याचा प्रश्न व गाव पातळीवरील छोट्या मोठ्या कामांसाठी राज्य सरकारकडून आमदार पाचपुते यांनी निधीचा ओघ वाढवला आहे. त्या माध्यमातून तालुक्यात विकास कामही सुरू आहेत. जनसामान्यांशी असलेला संवाद हा आपल्याला आपण एक त्यांच्याच कुटुंबातील भाग असल्याची जाणीव करून देतो, असेही अनेक भाषणात आमदार पाचपुते यांनी सांगितलंय. प्रत्येक ठिकाणी समजूतदार, अभ्यासू असं व्यक्तिमत्व असणारे आमदार आपण पाहिले, परंतु गाव भेटीदरम्यान घोगरगावमध्ये तर आमदारांचं पहिल्यांदाच रौद्र अवतार पाहायला मिळाला.
गावच्या विकासात खोडा घालणाऱ्या तळीरामांना आमदारांनी सज्जड शब्दात दम भरला. त्यांच्या या अवताराचीही तालुकाभर नव्हे तर जिल्हाभर चर्चा झाली. प्रत्येक ठिकाणी जाऊन आपुलकीने विचार करत असणारे आमदार दुसरे तिसरे कोणी नाहीत तर आपल्या घरातील सदस्य आहेत. खऱ्या अर्थानं तालुक्याला खमक्या लोकनेता मिळालाय अशी जनभावना मतदारसंघातील गावागावात व वाड्या वस्त्यावर सुरू आहे. आमदार पाचपुते यांच्या या नव्या रूपामुळं श्रीगोंदा मतदारसंघात नवीन अध्याय सुरू झालाय. अधिकाऱ्यांनाही काम करा नाहीतर खुर्ची सोडा हा त्यांचा रोख प्रशासनाला अक्षरशः धापा टाकायला लावतोय. आता वेध लागले ते म्हणजे यानंतर होणाऱ्या बदलाचे. आमदार पाचपुते आता पुढील काही वर्ष थांबणार नाहीत, त्यामुळे विरोधकांनाही आता काही सुचेनासं झालंय असंच म्हणावे लागेल. पाचपुतेंची इनिंग आणि विरोधकांची उडालेली झोप याबद्दल तुम्हाला काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय विषय आवडला असेल तर चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत जय महाराष्ट्र.